Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
दु:ख मुक्तीचा मार्ग, चार आर्य सत्य आणि आर्यअष्टांगिक मार्ग. नैष्पेकत्व. ज्या उपासकाकडून दान मिळत नाही त्याच्यापासून दान मिळविण्याच्या इच्छेने असे म्हणणे की दान देणारे नरकात जातात, दान दिले नाही तर तू सुद्धा नरकात जाशील. नरकाच्या भीतीने मग तो उपासक त्या भिक्खूला दान करतो. अशा थेने दान मिळविणे याला नैष्पेकत्व असे म्हणतात. लाभापासून लाभाची अपेक्षा करणे. एखाद्या उपासकाच्या पैशाने सुंदर चिवर विकत घेऊन दुसऱ्या उपासकांना सांगणे की मला असले चिवर प्राप्त झाले आहे. हे ऐकून उपासक लज्जित होऊन तसलेच चिवर दान करतो. अशा थेने मिळविलेल्या चिवरांचा वापर करणे म्हणजे लाभापासून लाभाची अपेक्षा करणे होय. या मिथ्या आजीविकांच्या साधनांपासून विरत राहणे म्हणजे भिक्खूंची सम्यक आजीविका होय. राज्यकर्त्यांची सम्यक आजीविका. भगवान बुद्धांनी उपासक व भिक्खू यांच्याबरोबर राज्यकर्त्यांना सुद्धा सम्यक आजीविकेबद्दल उपदेश केला आहे. दीघनिकायात आणि अंगुत्तरनिकायात राजाने राजधर्माप्रमाणे राज्य करावे असे भगवान बुद्धांनी उपदेश केला आहे. भगवान बुद्ध म्हणतात, राजाने स्वतः धार्मिक व सदाचारी असावे. त्याने दुर्गुणापासून दूर राहून प्रजेला आदर्श घालवून द्यावा. ज्याप्रमाणे पिता आपल्या मुलांच्या कल्याणासाठी नेहमी दक्ष असतो त्याप्रमाणे राजाने आपल्या प्रजेच्या कल्याणासाठी नेहमी दक्ष असले पाहिजे. राजा जर सद्वर्तनी असेल तर त्याच्या सर्व राज्यात सुख नांदेल. स्वतःच्या जन्मसिद्ध अधिकाराने मदमत्त झालेला राजा किंवा दुसऱ्यांची पर्वा न करता स्वतःचे लाड करून घेणारा राजा कोणालाही आवडत नाही. उलट त्याच्या पाठीमागे लोक त्याची निंदा करतात.
जगातील सर्व ऐतिहासिक सम्राटांमध्ये सम्राट अशोक न्यायी, दक्ष, नवाळू आणि धार्मिक असा राजा होऊन गेला. भगवान बुद्धांच्या सम्यक आजीविकेच्या उपदेशाप्रमाणेच सम्राट अशोकाने राज्य केले. प्रसिद्ध इतिहासज्ञ एच जी वेल्स यांनी आपल्या ग्रंथात म्हटले आहे की हजारो राजांमध्ये सम्राट अशोक एकटाच एकुलत्या एका स्वयंप्रकाशित ताऱ्याप्रमाणे चमकत आहे. Outline of history. बौद्ध ग्रंथात पुढील दहा राजधर्म दिले आहेत. एक. दान. दोन. शील. तीन. परित्याग म्हणजे निस्वार्थ. चार. अज्जव म्हणजे प्रामाणिकपणा. पाच. मद्दव म्हणजे मार्दव. सहा. तप म्हणजे ऐशाराम सोडून दक्षता बाळगणे. सात. अक्रोध. आठ. अविहिंसा. नऊ. शांती म्हणजे तटस्थता किंवा निःपक्षपातीपणा. दहा. जात म्हणजे सहनशीलता आणि सुख. दुराचरण म्हणजे तीन शारीरिक अकुशल कर्मे आणि चार वाणीची अकुशल कर्मे. अकुशल कर्मांशी संबंधित असलेल्या मार्गांनी उपजीविका प्राप्त केली तर ती सम्यक उपजीविका होणार नाही. त्याचप्रमाणे शस्त्रांचा, प्राण्यांचा, मांसाचा, मद्याचा आणि विषाचा व्यापार करणे सम्यक आजीविका नाही. जेव्हा दुराचरणांवर आधारलेली उपजीविकेपासून मनुष्य संयम राखतो तेव्हा तो सम्यक उपजीविका करतो असे म्हणता येईल. सामान्य माणसावर त्याच्या बायको मुलांसह संसाराचा किती बोजा असतो हे भगवान बुद्धांना माहीत होते. म्हणून भिक्खूंकडून नीतिधर्म पाळण्याची जेवढी अपेक्षा होती तेवढी सामान्य माणसाकडून भगवान बुद्धांना नव्हती. पण सामान्य माणसाने पंचशीलांचे पालन करून धम्मचर्येने आपली उपजीविका करावी अशी तथागतांची अपेक्षा होती. व्यक्तीला आणि समाजाला खरे सुख मिळावे म्हणून आणि समाजातील लोकांनी एकोप्याने राहून त्यांच्यात बंधुभाव निर्माण व्हावा म्हणून भगवान बुद्धांनी सम्यक आजीविकेचा शोध लावला आहे. भगवान बुद्धांनी गृहस्थी जीवन जगणाऱ्या लोकांना कधीच कमी अथवा तुच्छ लेखले नाही. उपटपक्षी त्यांच्याकडे त्यांनी सहानुभूतीने पाहून त्यांना भौतिक आणि आध्यात्मिक प्रगतीचा मार्ग दाखवला. सिगालसुत्त, व्याग्गहपज्जसुत्त वगैरे सुत्तातून भगवान बुद्धांनी सर्वसामान्य जनतेला भौतिक आणि आध्यात्मिक प्रगती करण्यासाठी उपदेश केला आहे. सिगालसुत्ताला तर गृहस्थांसाठी विनय असे म्हटले जाते. गृहस्थांची सम्यक आजीविका म्हणजे काय हे सिगालसुत्त वाचल्यावर बऱ्याच अंशी कळून येते. सिगालसुत्तात भगवान बुद्धांनी समाजाच्या सर्व घटकांचा विचार करून त्यांनी परस्पर संबंध कसे ठेवावेत म्हणजे समाजात शांती नांदून व्यक्तिविकासास संपूर्ण वाव मिळेल असा उपदेश केला आहे.
जेव्हा माणसाला दररोज केवळ अन्न, वस्त्र आणि निवारा या जीवनाच्या अत्यंत आवश्यक अशा गोष्टींसाठी रात्रंदिवस चिंता करावी लागते तेव्हा आध्यात्मिक आणि नीतिमत्तेच्या गोष्टींचा विचार करण्याचा त्याच्याजवळ वेळही नसतो आणि त्यासाठी आवश्यक ती मनाची स्थिरताही नसते. म्हणून भगवान बुद्धांनी कूटंतसुत्तात राज्यातील सामाजिक आणि आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी राजाने काय केले पाहिजे यासंबंधी उपदेश केला आहे. एके ठिकाणी भगवान बुद्ध म्हणतात की माणसाने आपल्या आयुष्यात पुढील आयात प्रकारचे धन मिळवावे. एक. श्रद्धाधन. दोन. शीलधन. तीन. हिरीधन, मनाची लज्जा. चार. ओतप्पधन, जनाची लज्जा किंवा भीती. पाच. श्रुतधन. सहा. त्यागधन. सात. प्रज्ञाधन. अनाथपिंडकाला उद्देशून केलेल्या एका उपदेशात भगवान बुद्ध म्हणतात, गृहस्थाने चार प्रकारची सुखे उपभोगावीत. एक. आर्थिक स्थैर्य. दोन. भोगसुख म्हणजे कायदेशीर मार्गांनी मिळविलेल्या संपत्तीचा व्यवहारी दृष्टीने केलेला वापर. तीन. अनसुख म्हणजे मी कुणाच्या कर्जात नाही किंवा माझ्यावर कुणाचे कर्ज नाही या विचाराने मिळणारे सुख. चार. अनवज्यसुख म्हणजे मी शरीराने, वाणीने आणि मनाने फक्त कुशल कर्मेच केली आहे, त्यामुळे मी दोषरहित आहे या विचाराने मिळणारे सुख. जीवनाच्या आवश्यक गरजा भागल्यानंतर समाजात आर्थिक स्थैर्य आल्यावर आणि समाजाची नैतिक पातळी वाढल्यावर गुन्हेगारी कमी होते आणि समाजात सुखशांती नांदते.